पालकांनो, मुलं जेव्हा मोठी होतात आणि आपल्या हातातून मुठीतून पारा निसटून जावा तसं त्यांचं बालपण निसटून जातं आणि कधीकधी विचार करताना आपल्याला असं वाटतं की खरंच ह्याच माझ्या मुलाला पुन्हा मोठं करण्याची संधी जर मला मिळाली असती तर मी काय बरं केलं असतं. मला असं वाटतं की प्रत्येक पालकाला नक्की असं वाटत असेल की बहुतेक आपण आपल्या घराच्या बांधणीला दुसऱ्या क्रमांकावर ठेवलं असतं, पण आपल्या मुलाच्या सेल्फ एस्टीमला, स्वप्रतिष्ठेला बांधणी त्याची व्हावी, ती मजबूत व्हावी याला पहिल्या नंबरवर ठेवलं असतं. आपण त्याच्या बोटांवरती सुंदर सुंदर रंगांची छान छान डिझाईन्स काढली असती आणि आपण त्याच्याकडे बोट दाखवणं हे थोडं कमीच केलं असतं. आपण मुलाला करेक्ट करण्यापेक्षा त्याच्याशी कनेक्ट होण्यामध्ये जास्त प्रयत्न केला असता. घड्याळातल्या वेळेकडे डोळ्यांनी लक्ष देण्यापेक्षा त्याच डोळ्यांनी आपण आपल्या मुलाकडे जास्त वेळ लक्ष दिलं असतं. अति काळजी करण्यापेक्षा त्याची काळजी घेतली असती, कारण काळजी करण्यापेक्षा काळजी घेणं हे जास्त उपयुक्त असतं हे आज आपल्याला कळतं. मुलांच्या स्वप्नांना आकाशात उंचच उंच उडण्यासाठी पंख दिले असते आणि त्या स्वप्नरूपी पतंगाचा दोरा मात्र आपल्या हातात ठेवला असता. आपण नेहमी त्यांच्यासाठी उपस्थित किंवा उपलब्ध राहिलो असतो. आपण सिरियस होऊन त्यांना रागवण्यापेक्षा अधिक मन लावून त्यांच्याबरोबर खूप खेळलो असतो, मनसोक्त हुंदडलो असतो. त्यांच्याबरोबर मोकळ्या रानात, माळ रानात, शेतात नागमोडी वळणांवरनं पळत असतो आणि चांदण्यांमधून किंवा ताऱ्यांमधून आकाशाला निरखत बसलो असतो. तू हे करू नकोस, तू ते करू नकोस असं म्हणून दरवेळेला त्यांना मागे खेचण्याच्या ऐवजी त्यांना मिठीत घेतलं असतं आणि आपल्या मुलांशी आपण आदराने बोललो असतो, वागलो असतो. एक नवी सुरुवात आपण केली असती. त्यांची वाढ आणि त्यांच्यात सकारात्मक बदल व्हावा म्हणून जाणीवपूर्वक प्रयत्न केला असता. हट्टीपणा जरा कमीच केला असता. उलट होकारार्थी आणि जरा जास्तच व्यवस्थित वागलो असतो. अधिकाराच्या आणि पालकत्वाच्या सिंहासनावर बसून आज्ञा देण्यापेक्षा, त्यांच्यावरती जास्तीत जास्त बंधनं घालण्यापेक्षा, मुलांचं मूल्यमापन करण्यापेक्षा प्रेमाची ताकद जास्त वापरली असती.
मला माहिती आहे पालकांनो, या जर तरला आपण आणखी 20 वर्षांनी विचार करण्यापेक्षा आजच जर का आपण ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू आपल्यामध्ये सकारात्मक बदल करायला सुरुवात केली तर आपलं पालकत्वसुद्धा खूप सोपं, खूप आनंददायी, खूप समाधानकारक होईल. धन्यवाद.